शासकीय योजनांचा फायदा शेवटच्या घटकापर्यंत सहजपणे व्हावा, योजनेसाठी लोकांना न्यायपालिकेपर्यंत जावं लागू नये याकरता कुडाळमध्ये आयोजित करण्यात आलेल्या विधिसेवा शासकीय सेवा योजनांच्या महाशिबिराला लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. महाराष्ट्र राज्य विधिसेवा प्राधिकरण मुंबई, जिल्हा विधिसेवा प्राधिकरण सिंधुदुर्ग, जिल्हाधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग आणि जिल्ह्यातल्या सर्व वकील संघांच्या संयुक्त विद्यमानं कुडाळमध्ये बॅरिस्टर नाथ पै शिक्षण संस्थेच्या संकुलात या महाशिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचं उद्घाटन मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालक न्यायमूर्ती नितीन बोरकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून, संविधान उद्देशिकेचा सन्मान करून आणि रोपट्यांना पाणी घालून झालं. यावेळी प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश हेमंत गायकवाड, जिल्हाधिकारी अनिल पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अगरवाल, प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल तनपुरे, महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट संग्राम देसाई, सिंधुदुर्ग जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट परिमल नाईक आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. सुरुवातीला औक्षण करून आणि सत्कार करून मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव संपूर्णा कारंडे यांनी प्रास्ताविकातून कार्यक्रमामागचा उद्देश स्पष्ट केला. यावेळी बोलताना न्यायमूर्ती नितीन बोरकर यांच्यासह न्यायमूर्ती हेमंत गायकवाड, जिल्हाधिकारी अनिल पाटील, पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अगरवाल, ॲडव्होकेट संग्राम देसाई, ॲडव्होकेट परिमल नाईक या सर्वांनीच कार्यक्रम आयोजनाबाबत आयोजकांचं कौतुक करून लोकांसाठी असे कार्यक्रम घेण्याची गरज अधोरेखित केली.
इथूनही कोकणातूनही मायग्रेशन आहे. तो व्हॉलंटरी मायग्रेशन असेल तर काही हरकत नाही, कारण की मुंबईला काम करत असताना असं जाणवलं की मॅक्झिमम जो कोर्ट स्टाफ आहे तिथे काम करणारा तो कोकणातला आहे. मायग्रेशन व्हॉलंटरी असलं तर काही हरकत नाही, कारण की आपल्याला ती मुभा आहे, आपल्याला कुठेही जाऊन आपल्याला काम करता येते. पण ते इनव्हॉलंटरी असेल तर ते चुकीचं आहे. ते कारण आयडेंटिफाय करायला पाहिजे. म्हणजे मायग्रेशन जे आहे ते इनव्हॉलंटरी नको आणि इनव्हॉलंटरी मायग्रेशन नको म्हणून हे जे काही स्कीम्स आहेत जोपर्यंत आपण लोकांपर्यंत पोहोचवणार नाही तोपर्यंत ते इनव्हॉलंटरी मायग्रेशन संपणार नाही. आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहे, आजच्या कार्यक्रमाचा हेतू तसंच साध्य झालेला आहे. मी आपला खूप उशीर घेणार, वेळ घेणार नाही. आपण फक्त जे प्रशासन आहे, SP साहेबांनी जसं भरोसा सेल बद्दल सांगितलं आहे, आपण पोलीस स्टेशनला कुणाला जायची गरज पडू नये, पण त्यांच्या ज्या काही भरोसा सेल आहे किंवा आता सायबर क्राईम वाढलेला आहे, तर आपण जर एखादा वेळेस आपलं अकाउंट ऑपरेट करताना जर एखादा वेळेस काही पैसे कुणी काढून घेतले तर कुठे जायला पाहिजे ही माहिती लोकांना होणं गरजेचं आहे.
आणि आजच्या कार्यक्रमाचा हा एवढाच उद्देश आहे आणि तो मला वाटतं आज साध्य झालेला आहे स्टॉलवर गर्दी बघून. Thank you very much and Jai Hind.
एजन्सीचा मूळ उद्देश समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटक दिव्यांगांना मोफत व सक्षम विधी सेवा पुरवणे हा आहे. सदर कायद्यानुसार समाजातील सदर घटकांना लोककल्याणकारी कायदे व योजना या संदर्भात त्यांचे कायदेशीर हक्क, लाभ याबाबत जागृत करणे आहे. सदर कायद्यानुसार समाजातील दुर्बळ घटकांना जागृत करण्यासाठी राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाच्या योजना तयार करण्यात आलेल्या आहेत. तसेच ग्रामीण भाग, झोपडपट्टी, कामगारांच्या वस्त्या तसेच शैक्षणिकदृष्ट्या मागास घटकांना त्यांचे हक्क व अधिकाराबाबत जागृत करण्यासाठी विधी सहाय्य शिबिरांचे आयोजन केले जाते. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कायदेशीर मदत मिळण्यासाठी राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण म्हणजेच नालसा आणि राज्य विधी सेवा प्राधिकरण म्हणजे सालसा यांच्या माध्यमातून अनेक मोफत सेवा उपलब्ध आहेत.
साहेब सांगितलं की आपल्याकडे घटनेमध्ये आपल्याला हक्क आपले माहिती आहेत, परंतु कर्तव्याची जाणीव बऱ्याच वेळा नसते आपल्याला किंवा असते पण आपण ती दुर्लक्ष करतो त्याच्याकडे. त्यामुळं चांगल्या योजनांचा बोजवारा उडतो. ज्या गोष्टी आपल्याला आवश्यक आहेत त्या आपण कागदपत्र पूर्तता न करत केल्यामुळे मिळत नाहीत अशी वस्तुस्थिती होते. त्यामुळे आपल्या कर्तव्याच्या भावनेने जर आपण या योजनांकडे बघितलं आणि ज्यांना खरंच गरज आहे अशा लोकांनापर्यंत ही योजना जर पोहोचवण्याचा प्रयत्न केला तर मला वाटतं की आपण ह्या कार्यक्रमाचा सफल झाला असं मला वाटतं.
यांच्याकडून जवळपास 30 स्टॉल्स इथे आपण लावण्यात आलेले आहेत आणि त्यांची माहिती, ज्या संबंधित विभागाची माहिती त्यांच्या विभागामार्फत लाभार्थींना देण्यात येत आहे. मी थोडक्यात जे आमचे पोलीस विभागातर्फे जे योजना किंवा जे काही प्रोग्राम घेतले जातात त्याची थोडक्यात माहिती देणार आहे.
अशा प्रकारच्या कार्यक्रमांना उपस्थित राहण्याची संधी मिळते, त्याबद्दल डिस्ट्रिक्ट लीगल सर्व्हिसेस अथॉरिटी आणि कारंडे मॅडम आपलं अतिशय मनापासून मी आभार व्यक्त करतो. हा एक अतिशय सुंदर आणि आगळावेगळा कार्यक्रम आहे. We are completing 75 years since adopting the Constitution of India. भारतीय राज्यघटना आपण अवलंबल्यापासून आता 75 वर्ष पूर्ण होत आहेत आणि संपूर्ण देशभरामध्ये आपण हे 75वं वर्ष त्याचं साजरं करत आहोत. आणि हे 75 वर्ष पूर्ण होत असताना भारतीय राज्यघटनेने प्रत्येक सिटीजनला, नागरिकाला दिलेले मूलभूत अधिकार आणि मूलभूत अधिकारांबरोबर असलेली मूलभूत कर्तव्य या दोन गोष्टींचा विचार होणं अतिशय गरजेचं आहे. प्रत्येकाला आपले अधिकार माहिती आहेत, पण मला वाटतं कदाचित आपण अधिकारांचा विचार करता करता आपली कर्तव्य विसरतो. त्यामुळे मूलभूत अधिकारांबरोबर मूलभूत कर्तव्य देखील आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे.
या महामेळाव्यात विविध योजनांच्या लाभार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते लाभांचं वितरण करण्यात आलं. या महामेळाव्यात जिल्हा विधी सेवा, जिल्हाधिकारी कार्यालय, महिला आणि बाल विकास विभाग, जिल्हा परिषदेचा शिक्षण विभाग, ग्रामपंचायत विभाग, पशुसंवर्धन विभाग, आरोग्य विभाग, महिला आणि बालकल्याण विभाग, समाज कल्याण विभाग, कृषी विभाग, लायन्स क्लब, रोटरी क्लब, सिंधुदुर्ग जिल्हा बँक, कॉयर बोर्ड, पोलीस विभाग, महसूल विभाग असे विविध विभागांचे स्टॉल्स मांडण्यात आले होते. या स्टॉल्सचं उद्घाटन न्यायमूर्ती नितीन बोरकर यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर या मान्यवरांनी स्टॉल्सला भेटी देऊन पाहणी केली. या संपूर्ण महामेळाव्याला खूप चांगला प्रतिसाद लाभला. यावेळी जिल्हा न्यायाधीश सानिका जोशी, जिल्हा न्यायाधीश विद्या देशमुख, दिवाणी न्यायाधीश वर्षा जांभुळे, सहदिवाणी न्यायाधीश अमरदीप तिडके, दिवाणी न्यायाधीश जी. ए. कुलकर्णी, सहदिवाणी न्यायाधीश पी. आर. ढोरे, दिवाणी न्यायाधीश शेख उज्जुम शेख हमीद, advocate Rajshri Naik, advocate Yatish Khanolkar, advocate Nilima Gawade, advocate Rajiv Bile, advocate Suhas Sawant, advocate Amol Sawant, advocate Avinash Parab, Umesh Galvankar, अधीक्षक महेश माणगावकर, रामचंद्र तारी, संजय गिरकर, न्यायिक अधिकारी आणि कर्मचारी, जिल्ह्यातले वकील, अधिकारी, कर्मचारी आणि लाभार्थी उपस्थित होते.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.